लक्ष्मण हाके यांनी बीडमध्ये भाषण करताना अत्यंत चुकीचं विधान केलं आहे. दोन समाजामध्ये अशांतता पसरेल असं त्यांनी विधान केल्याचं दिसत आहे. मुळात ते राज्यामध्ये फिरत असताना अत्यंत चिथवणीखोर सुद्धा भाषेचा वापर करत आहे. त्यांनी बोलताना आमच्याकडे 11 मुले आहेत, आता आपण आरक्षणाच्या माध्यमातून एक झालेलो आहोत, तर आपण आता लग्न करूया असं विधान केलं आहे. परंतु हे विधान त्यांचं मनुवादी विचारसरणीचं आहे हे स्पष्टपणे त्यांच्या बोलण्यातून दिसून येत आहे. कारण हे विधान पुरुषसत्ताक मानसिकतेतून आलेलं आहे हे स्पष्टपणे दिसतं. लक्ष्मण हाके, तुम्हाला मी सांगू इच्छितो, संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंतरजातीय विवाहाला मान्यता आणि प्रोत्साहनच दिलेलं आहे. परंतु हे देत असताना तरुण आणि तरुणीची संमती असली पाहिजे, तरच तो आंतरजातीय विवाह होऊ शकतो. परंतु तुमचं हे जे विधान आहे हे पुरुषसत्ताक मानसिकतेतून आलेलं आहे, हे कृपया तुम्ही ध्यानात ठेवा. तुम्हाला माझा प्रश्न आहे की नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यामध्ये एक धनगर समाजाची मुलगी आणि मातंग समाजाचा मुलगा त्यांनी प्रेम केलं. याच प्रेम प्रकरणामध्ये त्या दोघांची हत्या सुद्धा झाली असं सोशल मीडियाच्या माध्यमातून समजत आहे. मग आपण या प्रकरणावर गप्प का? सामाजिक समतेच्या बाता मारता, मग या प्रकरणावर आपण का बोलले नाही? या प्रकरणात या कुटुंबाची का भेट घेतली नाही? या प्रकरणासाठी आपण दोषींवर कठोर कारवाई करावी का मागणी केली नाही? सामाजिक समतेच्या गप्पा मारताना आपण स्वतः काय करतो याच्याकडे पहिले लक्ष दिलं पाहिजे. रिपब्लिकन पार्टी ऑफ Kharat पक्षातर्फे आम्ही महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपणास मागणी करताय की लक्ष्मण हाके यांनी बीड जिल्ह्यामध्ये अत्यंत चुकीचं विधान केलेलं आहे, याची त्वरित आपण दखल घ्यावी आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि त्यांना त्वरित अटक करण्यात यावी अशी मागणी आम्ही आपणास करत आहोत.